सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, ऑलिम्पिक पदक विजेत्यांची माहिती बघत असताना या व्हिडिओमध्ये आपण गगन नारंग यांच्याविषयी माहिती बघणार आहोत. इतर शास्त्रज्ञ आणि ऑलिम्पिक पदक विजेत्यांची माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अगदी तीन ते पाच मिनिटांमध्ये एका शास्त्रज्ञाविषयी आणि एका खेळाडूविषयी आपल्याला अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर बघूया आपण गगन नारंग यांच्याविषयी माहिती. ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता दोन हजार बारा लंडन, खेळ आहे नेमबाज. गगन नारंग यांचा जन्म सहा मे एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी चेन्नई येथे झाला. गगन नारंग यांचा नेमबाजीचा प्रवास हा एका जत्रेतून प्रेरणा घेऊन सुरू झाला. गगन हे लहानपणी आपल्या आई वडिलांसोबत एका जत्रेत गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी बंदुकीने फुगे फोडणाऱ्या मुलाला पाहिले व त्यांनाही ते फुगे फोडण्याची इच्छा निर्माण झाली. आई वडिलांनी त्यांना ही संधी उपलब्ध करून दिली. जत्रेमध्ये फुगे फोडण्याच्या त्यांच्या या कले कलेला पाहून आई वडीलही आश्चर्यचकित झाले. अगदी किती साधा सोपा प्रसंग आहे बघा. आणि खरंच म्हणजे अगदी छोट्याशा बाबीतून माणूस कसा मोठा होतो हे याच्यातून साध्या गोष्टीतून कळतं. अगदी ग्रामीण भागात देखील आपण यात्रेमध्ये बघतो की असे फुगे फोडण्याचे कार्यक्रम होतात. पुढे त्यांनी मुलाची कला जोपासण्याची मदत केली आणि ते एक उत्कृष्ट गन शूटर बनले. गगन यांनी दहा मीटर गन शूटर स्पर्धेसाठी चांगली तयारी केली. वयाच्या विसाव्या वर्षी सोळा ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी हैदराबाद येथे खेळल्या गेलेल्या ॲफ्रो एशियन खेळामध्ये भाग घेऊन पहिले सुवर्णपदक प्राप्त केले आणि नंतर आंतरराष्ट्रीय नेमबाज म्हणून ओळखल्या जाऊ लागले. सन दोन हजार सहा साली ऑस्ट्रेलियन ऑस्ट्रेलियामधील मेलबॉर्न या ठिकाणी झालेल्या एअर रायफल शूटिंग स्पर्धेत चार सुवर्णपदके, तसेच दोन हजार दहा साली दिल्ली येथे झालेल्या एअर रायफल शूटिंग स्पर्धेत चार सुवर्णपदके मिळवली. दोन हजार बारा साली लंडन येथे पार पडलेल्या दहा मीटर ऑलिम्पिक एअर स्पर्धेत शूटिंग स्पर्धेत सातशे एक पॉईंट एक अंक प्राप्त करून कांस्य पदक प्राप्त केले. या स्पर्धेत नारंग यांनी झिरो पॉईंट चार गुणांनी रौप्य पदक तर एक अंकाने सुवर्ण पदक त्यांचे हुकले होते. मित्रांनो, अगदी साधे प्रसंग, साध्या प्रसंगातून कलेचा आविष्कार व्हावा आणि ती कला जोपासावी आणि अगदी जागतिक स्प स्तरावर नाव व्हावं, एवढं साधे सोपे प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतात. वेळ गरज आहे फक्त आपण त्यावर लक्ष केंद्रित करण्याची. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.